नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. क्रिकेटच्या जगात मोठी बातमी आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर याचा लेक arjun tendulkar याचा साखरपुडा झाल्याची बातमी आहे. जोरदार चर्चा आहे मुंबईत. तेरा ऑगस्टला खाजगी समारंभात हा साखरपुडा झाला आणि फार निवडक लोकांना, पाच पंच पन्नास लोकांना बोलावलं होतं आणि अतिशय म्हणजे खाजगी समारंभ झाला. आता सचिन तेंडुलकरची नात म्हणजे अर्जुनची होणारी पत्नी, तिचं नाव आहे सानिया, सानिया चंडोक. सानिया आणि अर्जुन हे दोघं बालपणीचे मित्र आहेत. सानिया तिचं शिक्षण विदेशात झालंय. मुंबईतील प्रतिष्ठित उद्योगपती रवी घई यांची ही नात आहे. रवी घई हे मुंबईमध्ये हे प्र-, खास करून हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात मोठं नाव आहे. यांचं intercontinental marine drive hotel आहे. ब्रुकलिन क्रिमरी नावाचा आईस्क्रीमचा ब्रँड यांचाच आहे. आता प्रश्न सचिन यांचा मुलगा अर्जुन. आता सचिनने लहानपणापासूनच धूमधाम केली आपल्या क्षेत्रात, पण सचिन जसा चमकला त्या प्रमाणात अर्जुन चमकला नाही, हे कबूल करावंच लागेल. तर हा arjun tendulkar जो आहे, अर्जुन सध्या पंचवीस वर्षांचा आहे. तो गोव्याकडून खेळतो. यंदाच्या I P एलमध्ये म्हणजे मुंबई इंडियन्सने त्याला तीस लाख रुपयात महालिलावात घेतलं होतं. म्हणजे महालिलावात अर्जुनला घेतलं, पण फायनल टीममध्ये त्याला खेळायची संधीच मिळाली नाही. त्यामुळे तो बेंचवर पूर्ण हंगामाभर बेंचवर बसून होता. तर हे सचिन तेंडुलकर आणि यांचा मुलगा सचिन तेंडुलकर हे मराठमोळं नाव आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेलं नाव आहे. सचिन तेंडुलकर यांनी जे विक्रम केले त्याचा मराठी माणसाला अभिमान आहे. सचिन मुंबईत राहतो, मराठी असूनही त्याच्याकडे प्रचंड इस्टेट आहे, त्यांनी खूप कमावलं. मुंबईत त्याचा मोठा बंगला आहे, सहा हजार चौरस फुटात, सहा हजार चौरस फूट जागेत मुंबईत सचिन तेंडुलकरचा बंगला आहे. दोन हजार सात मध्ये त्याने तो एकोणचाळीस कोटी रुपयात घेतला होता. आज त्याची किंमत वाढली आहे, म्हणजे शंभर कोटीच्या वर गेला आहे तो. लंडनमध्ये सुद्धा सचिन तेंडुलकरचं लॉर्ड्स मैदानाजवळ एक अपार्टमेंटमध्ये अपार्टमेंट आहे त्याचं. तर ते एवढं म्हणजे मास्टर ब्लास्टरच्या घरी सून येत आहे, त्याच्या मुलाचा साखरपुडा झाला आहे, परंतु हे फार म्हणजे अतिशय गुप्तता पाळण्यात आली. म्हणजे जो समारंभ झाला त्या समारंभात निवडक लोक होते आणि त्यांनाही कार्यक्रमात येताना त्यांनी फोटो काढू नये अशी अपेक्षा होती, त्यामुळे त्यांचे त्यांच्याकडचे मोबाईल आधीच काढून घेण्यात आले होते. ही अलीकडे पद्धत आहे, म्हणजे अनेकांना तो अपमान वाटेल, परंतु पद्धत आहे की तुम्हाला तुमचे तुमचे फोटो बाहेर जाऊ दिले जा द्यायचे नसतील तर पाहुण्यांचे सुद्धा मोबाईल काढून घेतात आणि पाहुणे देतात, त्यांना तो अपमान वाटत नाही. ती एक सिस्टीम झाली आहे. त्यामुळे या नव्या जोडीचा फोटो बाहेर अजून अद्याप तरी आलेला नाही, परंतु या दोघांसोबतचे आणि इतरांसोबतचे फोटो व्हायरल झाले आहेत. भले त्या कार्यक्रमात नसतील परंतु फोटो व्हायरल झाले आहेत आता. त्यामुळे आपण त्या फोटोवरच समाधान मानूया आणि हे नवं दाम्पत्य आहे, पुढे जे विवाह बंधनात बांधले जाणार आहे त्यांना शुभेच्छा देऊया, सानिया आणि अर्जुनला. नमस्कार.